मित्रांनो नमस्कार. आज आपण अतिशय गंभीर समस्येवरती बोलणार आहोत, जे की वारंवार रोजच्या रोज शेतकऱ्यांना त्या गोष्टीला सामोरे जावं लागतंय आणि भरपूर सारे शेतकरी ती गोष्ट करण्यासाठी तिथं घाबरत असतात. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण ती गोष्ट जर केली तर आपल्या शेतीचं जे काही उत्पन्न असतं तर 100% उत्पादनामध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर ती गोष्ट कोणती आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का? तर ती गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीची जी काही माती असते तर mati parikshan तिथं करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, mati parikshan करायला शेतकरी का घाबरतात? कारण वेगवेगळ्या प्रकारचे ज्या लॅबोरेटरी असतात तर तिथं आपल्याला जे काही mati parikshan केल्यानंतर जो रिपोर्ट येतो तर त्याची ॲक्युरेसी आपल्याला तिथं माहीत नसते. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण mati parikshan करायला टाकल्यानंतर 25 ते 30 दिवस तिथं आपले वाया जातात आणि एकंदरीत एवढा मोठा कालावधी तिथं व्यर्थ गेल्यामुळे एकंदरीत आपल्याला त्या रिपोर्टचा तिथं काहीसा फायदा देखील झालेला पाहायला. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या सगळ्या महत्वाच्या तुमच्या ज्या प्रमुख समस्या आहेत तर त्याचं सगळ्यांचं एक एकंदरीत समाधान घेऊन आलेली आहे, तर ती म्हणजे इनसॉइल mati parikshan करणारी एकच मशीन. तर शेतकरी मित्रांनो, ही जी मशीन आहे तर ती 12 प्रकारचे घटक तिथं आपल्याला परीक्षण करून देताना पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये pH, EC, त्याच्यासोबत nitrogen, phosphorus, potassium, sulphur, organic carbon, copper, त्याच्यानंतर झिंक, बोरॉन, मॅग्नीज यांसारखे जे घटक आहेत तर त्याचं परीक्षण 100% ॲक्युरेसीसह हे जे मशीन आहे तर ते आपल्याला प्रदान करताना पाहायला मिळतंय. तर शेतकरी मित्रांनो, हे जे 12 प्रकारचे जे घटक आहेत तर ते फक्त आणि फक्त 20च मिनिटांमध्ये आपल्याला परीक्षण करून देताना ही मशीन इनसॉइल मशीन पाहायला मिळते. आणि मित्रांनो, ही भारतातलीच नव्हे तर आशियामधील सगळ्यात फास्ट गतीनं आपल्याला जी mati parikshan करून देणारी एकमेव मशीन उपलब्ध आहे. अतिशय पॉवरफुल आपल्याला इनसॉइल मशीन तिथं पाहायला मिळत आहे mati parikshan करण्यासाठी. मित्रांनो, या शानदार मशीनचे 2-4 फीचर महत्वाचे मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात महत्वाचं, याला LED screen दिलेली आहे जी की आपल्याला 6 इंचाची पाहायला मिळते. आणि हे जे मशीन आहे तर ते फक्त 18 वॅट जे काही आपली इलेक्ट्रिक ऊर्जा असते तर त्याच्यावर चालताना आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये 2 प्रकारचे इलेक्ट्रोकेमिकल सुद्धा आपण परीक्षण करू शकतो, ज्याच्यामध्ये EC आणि त्याच्यासोबतच pH आपल्याला याच्यामध्ये परीक्षण करताना पाहायला मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, याची सगळ्यात महत्वाची गोष्ट तर ती कोणती आहे तुम्हाला माहिती आहे का? याची जी किंमत आहे तर ती फक्त आणि फक्त आपल्याला 1,40,000 रुपयाच्या आसपास या मशीनची किंमत आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे जे इनसॉइल mati parikshan करणारं मशीन आहे तर याच्याकडे आपण एक व्यावसायिक दृष्ट्या सुद्धा पाहू शकतो. मित्रांनो, आपल्यासोबत एक नवे तरुण आहेत तर ते म्हणजे शुभम राखोंडे यांची आपण आता भेट घेऊया.
नमस्कार, माझं नाव शुभम राखोंडे, मी अडगाव या गावचा आहे. मी यावर्षी नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे माती परीक्षणचा. आता यामध्ये माती परीक्षण संदर्भात मला इनसॉईल या माती परीक्षण मशीनीबद्दल मला मार्केटमधून कळाले होते आणि ही माती परीक्षणची मशीन मी 1,40,000मध्ये खरेदी केली. आता या माती परीक्षणाची जी मशीन आहे याच्यामधून आपल्याला सटीक असा रिपोर्ट मिळतो आणि तो सुद्धा 12 प्रकारचे पॅरामीटर याच्यामध्ये आपल्याला 12 प्रकारचे पॅरामीटर म्हणजे अन्नद्रव्य आपल्याला याच्यामधून मिळतात. सोबत याचा जो रिपोर्ट आहे हा आपल्याला 20 मिनिटामध्ये मोबाईलवर मिळतो.
माती.
परीक्षण केल्याच्या नंतर जो AI generated report येतो त्यामध्ये जर आपल्याला माहिती पडली की आपल्या मातीमध्ये काहीतरी समस्या आहे तर आम्ही त्याबद्दल तुम्हाला योग्य माहिती या मार्गदर्शन. ही माती परीक्षणची मशीन घेतल्या तेव्हापासून माझा भरपूर फायदा झालेला आहे, कारण की मी ज्या किमतीमध्ये ही मशीन घेतली तेवढे पैसे तर माझे वसूल झालेलेच आहे, मी मिळवलेच आहे. सोबत इतर खर्चसुद्धा त्याच्यामध्ये आलेला होता, तो सुद्धा मी त्याच्यामधून काढलेला आहे. ही मशीन ऑर्डर करणे फार सोपी आहे. मला ज्यावेळेस माहिती मिळाली त्यावेळेस मी सुद्धा ऑर्डर केली होती, तर मला 1 ते 2 दिवसात ही मशीन मिळाली. याच्यामध्ये मशीन सॉईल मशीन हे मिळाली, याच्यासोबत जे केमिकल लागतात, बाकीसुद्धा पार्ट्स वगैरे असतात, हे सुद्धा मला जे सॉईलसाठी महत्त्वाचे आहे म्हणजे टेस्ट करायसाठी ते सुद्धा टोटली मला मिळाले. त्याच्याचबरोबर मला महत्त्वाचं म्हणजे ट्रेनिंग मिळाली, काऊन की याच्यामध्ये फार म्हणजे ट्रेनिंगची गरज आहे. बिना ट्रेनिंगशिवाय तुम्ही काहीच करू शकत ना. आणि मला सॉईल रिपोर्ट कसा काढायचा, कसा सांगायचा, त्या संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन कसे करावे या.
मित्रांनो, जर तुम्हाला ही मशीन खरेदी करायची असेल तर तो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि आजच बुक करा इनसॉइल माती परीक्षण करणारा एक नवीन युगातील नवीन मशीन.
नमस्कार, माझं नाव अमोल मोरे. मी दरवर्षी कापूस हे पीक घेत असतो आणि माझं यावर्षी 40 एकर कापूस आहे. तर कापूस या पिकावर मला माझ्या जमिनीमध्ये कशाची कमतरता आहे आणि कशाचा अभाव आहे हे मला माहिती करून घेण्यासाठी माझ्या भागामध्ये कोणतेही माती परीक्षण केंद्र नव्हतं. तर मित्रांनो, मी यावर्षी 10 एकर माझ्या कपाशीचं माती परीक्षण केलं आणि मी यावर न थांबता मी आता माझं 40 एकरचं पूर्ण प्लॉटचं इनसॉईल या मशीननं माझं माती परीक्षण करणार आहे आणि यामुळे मला एक अपेक्षित उत्पन्नात तर वाढ झाली, पण तुम्हीही ही गोष्ट तुमच्या माती परीक्षण जमिनीचं दरवर्षी या मशीननी करावं आणि आपलं अपेक्षित उत्पन्न वाढवावं.